बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ अंतर्गत पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेकरिता आवश्यक कागदपत्रांचा तपशील. निवासी पुरावा. आपण ज्या कार्यक्षेत्रातील शाळा निवडत आहात त्या कार्यक्षेत्रात स्वतःच्या मालकीची निवासी व्यवस्था असल्यास त्या निवासी पुराव्याकरिता रेशनिंग कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, वीज देयक, टेलिफोन देयक, प्रॉपर्टी टॅक्स देयक, घरपट्टी, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट व राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक यापैकी कोणताही एक पुरावा ग्राह्य धरण्यात येईल. पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेकरिता आपण ज्या कार्यक्षेत्रातील शाळा निवडत आहात उक्त कार्यक्षेत्रामध्ये स्वतःच्या मालकीची निवासी व्यवस्था नसल्यास भाडेकरार ग्राह्य धरण्यात येईल. सदरचा भाडेकरार हा दुय्यम निबंधक कार्यालयाचा नोंदणी असणे अनिवार्य आहे. भाडेकरार हा फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा व त्याचा कालावधी अकरा महिन्याचा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीचा असावा. जे पालक रहिवासी पुरावा म्हणून भाडेकराराची प्रत जोडतील त्यांच्या निवासाची पडताळणी करण्यात येईल. ज्या ठिकाणचा भाडेकरारनामा दिला असेल त्या ठिकाणी बालक पालक राहत नाही असे आढळून आल्यास त्या पालकांविरुद्ध कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल व प्रवेश मिळाला असल्यास तो रद्द करण्यात येईल. जन्म तारखेचा पुरावा, ग्रामपंचायत, मनपा, नपा यांचा दाखला, रुग्णालयातील एएनएम रजिस्टरमधील दाखला, अंगणवाडी, बालवाडीतील रजिस्टरमधील दाखला, आईवडील अथवा पालकांनी प्रतिज्ञापत्राद्वारे केलेले स्वनिवेदन ग्राह्य धरण्यात येईल. सामाजिक वंचित जात संवर्गातील बालक असल्यास वडिलांचे, बालकांचे सादर करावयाचे कागदपत्र, तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, उपविभागीय महसूल अधिकारी यांनी निर्गमित केलेला पालकांचा, वडिलांचा, बालकांचा जातीचा दाखला. परराज्यातील जातीचा दाखला प्रवेशप्रक्रियेकरिता ग्राह्य धरण्यात येणार नाही. आर्थिकदृष्ट्या दुर्बल संवर्गातील प्रवेशाकरिता वार्षिक उत्पन्नाचा दाखला rte पंचवीस टक्के अंतर्गत प्रवेशाकरिता विद्यार्थ्यांच्या पालकाचा आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस ते चोवीस किंवा दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षाचा एक लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेला तहसीलदारांचा दाखला. उत्पन्नाच्या दाखल्याकरिता पगाराचा दाखला, सॅलरी स्लिप, कंपनीचा किंवा मालकाचा दाखला ग्राह्य धरण्यात येईल. दिव्यांग मुलांसाठी वैद्यकीय प्रमाणपत्राचा पुरावा जिल्हाशल्य चिकित्सक, वैद्यकीय अधीक्षक, अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे चाळीस टक्क्यापेक्षा जास्त दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र. पालकांनी ऑनलाईन प्रवेश अर्ज भरताना एकल पालक, सिंगल पॅरेंट, विधवा, घटस्फोटित आई अथवा वडील यापैकी कोणताही एक पर्याय निवडला असेल तर संबंधित बालकाचे पालकत्व स्वीकारलेल्या व्यक्तीचे प्रवेशासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र ग्राह्य धरण्यात येईल. rte पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेवेळी विद्यार्थी व पालक यांचे आधार कार्ड व आधार क्रमांक मिळण्याकरिता केलेल्या अर्जाची पावती घेणे अनिवार्य करण्यात येत आहे.
परंतु काही कारणांमुळे बालक व पालक आधार कार्ड सादर करणे शक्य झाले नाही तर अशा प्रकरणामध्ये बालकांचे आधार कार्ड सादर करण्याच्या अटींच्या अधीन राहून बालकांना तात्पुरता प्रवेश देण्यात यावा. तात्पुरता प्रवेश दिल्याच्या दिनांकापासून नव्वद दिवसाच्या आत बालकांचे आधार कार्ड शाळेकडे सादर करणे बंधनकारक राहील. बालकाच्या आधार कार्डची विहित कालावधीत पूर्तता न झाल्यास rte पंचवीस टक्के अंतर्गत दिलेला तात्पुरता प्रवेश रद्द करण्यात येईल. अनाथ बालके, वंचित घटक, आवश्यक कागदपत्रे. अ. अनाथ बालकांच्या बाबतीत अनाथालयाची, बालसुधारगृहाची कागदपत्र ग्राह्य धरण्यात येतील. ब. जर बालक अनाथालयात राहत नसेल तर जे पालक त्यांचा सांभाळ करतात त्यांचे हमीपत्र आवश्यक राहील. क. अनाथ बालकांच्या संदर्भात इतर कागदपत्र उदा. वार्षिक उत्पन्नाचा दाखला विचारात घेतला जाणार नाही. एच I V बाधित प्रभावित असल्यास आवश्यक कागदपत्रे जिल्हा शल्यचिकित्सक, वैद्यकीय अधीक्षक, अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे प्रमाणपत्र अनिवार्य राहील. घटस्फोटित महिला पालक असल्यास आवश्यक कागदपत्रे. एक. न्यायालयाचा निर्णय. दोन. घटस्फोटित महिलेचा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा. तीन. बालक वंचित गटात असल्यास बालकांचे किंवा त्यांचे वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल घटकातील असल्यास तर बालकाच्या आईच्या उत्पन्नाचा दाखला आई. कागदपत्रे दाखल करणे अनिवार्य राहील. न्यायप्रविष्ट असलेल्या घटस्फोट प्रकरणातील महिला एक प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचा पुरावा. दोन. घटस्फोट प्रकरण न्यायप्रविष्ट असलेल्या महिलेचा अथवा बालकांच्या आईच्या रहिवासी पुरावा. तीन. बालक वंचित गटातील असल्यास बालकांचे किंवा त्यांचे वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल घटक असल्यास बालकाच्या आईच्या उत्पन्नाचा दाखला आई. कागदपत्रे दाखल करणे अनिवार्य राहील. विधवा महिला. एक. पतीचे मृत्यू प्रमाणपत्र. दोन. विधवा महिलेचा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा. तीन. बालक वंचित गटातील असल्यास बालकांचे व त्याच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल घटकातील असल्यास तर बालकाच्या आईच्या उत्पन्नाचा दाखला आई. कागदपत्रे दाखल करणे अनिवार्य राहील.